बोलू काल आपल्या सर्वांना माहितीये या राज्यात एक गाजर वाटपाचा कार्यक्रम झाला आणि या गाजर वाटपाच्या कार्यक्रमामध्ये आपण पाहिलं असेल तसं मुंबईसाठी काय मिळालं शहरी भागांसाठी काय मिळालं हा एक प्रश्न आपल्या सर्वांनाच उपस्थित झाला असतो आणि एक दिसतं आपल्याला शहरी भागाला काही नाही ग्रामीण भागाला देखील तसं पाहिलं गेलं तर नुसतं निवडणुकीच्या आधी फसवण्याचा प्रयत्न होत आहे पण हा महाराष्ट्र फसला जाणार नाही हे आज आपल्या सर्वांना माहिती आहे आपल्या देखील बातम्यांमधून जे हे कळत आहे की जेवढं काही त्यांनी काल सांगितलेलं आहे ते फक्त होर्डिंगसाठी आहे बॅनरसाठी आहे साठी आहे आणि निवडणुकीनंतर यांचं सरकार तर येणारच नाही तरी देखील मिंदे सरकार जोपर्यंत जेवढे जो जो दिवस आहे तेवढे दिवस दाखवण्यासाठी आहे हे जरी असलं तरी आमची एक मागणी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही इथे मांडत आहोत ही मागणी फार महत्वाची आहे शहरी भागांमध्ये खास करून अनेक शहरं मुंबई आहे ठाणा आहे पुणे आहे कल्याण डोंबिवली आहे आपल्याला माहिती आहे खूप मोठ्या प्रमाणात स्लम सोसायटीज आहेत आणि या स्लम्स मध्ये या झोपडपट्टी वसाहतींमध्ये आता आपण पाहिलं जाल तर अनेक अशा स्लम सोसायटीज आहेत जिथे वर्षान वर्ष कामं रखडलेली आहेत काही काही ठिकाणी बिल्डर सोडून गेलेले कामं विकासक नाही आहेत ऐसारे। एसआरए या एसआरएन मध्ये विकासक सोडून गेलेले आहेत आणि काम बंद पडलेलं आहे काही काही ठिकाणी भाडी दिली जात नाही आहेत आणि आमचं स्पष्ट मत आहे की अशा ठिकाणी सरकारने एक एजन्सी किंवा एसआरए मध्ये अशी यंत्रणा जाहीर करावी जसं मधून मा वरळी बीडीडी असेल वरळी जोशी असेल वरळी नायगाव बीडीडी नाम जोशी असेल आणि नायगाव असेल तसंच ह्या एसआरए मध्ये देखील सरकारनी एसआरए मध्ये एजन्सी बनवून कॉन्ट्रॅक्टर नेमून स्थानिक तिकडच्या लोकांना रहिवाशांना त्या स्लम सोसायटीज ना एसआरए ना घरं बांधून द्यावीत ही आमची पहिली मागणी राहील च्या मार्फत बांधा दुसरी मागणी आमची ही आहे की अनेक आता स्लम सोसायटीज मध्ये बहुमजली स्लम झालेले आहेत बहुमजली झोपडपट्टे झालेले आहेत कधी ना कधीतरी त्यांना पात्रता त्यांची ठरवायला लागेल त्यांना मान्य करायला लागेल त्यांना सामवून घेतलं जाईल आजपासूनच निर्णय झाला पाहिजे की ज्या बहुमजली स्लम झालेल्या आहेत मग मला वाटतं आपण एक विषय मांडलेला तो वन प्लस चा अनेक ठिकाणी वन प्लस टू पण झालेले आहे ह्याच्यात निर्णय घेऊन सकारात्मक निर्णय घेऊन त्यांना ह्या स्कीम्स मध्ये घेऊन त्यांना देखील त्यांची हक्काची घरं या सरकारने दिलीच पाहिजेत अर्थात हे सरकार आता काही दिवसांचं आहे आम्ही तर हा निकाल आणूच आम्ही हा कायदा आणूच पण आधी जमलं तर या खोके सरकारने ते करावं ही आमची पूर्णपणे इच्छा आहे आणि मागणी असं आहे संकल्प मांडला गेला